शापित संतान. देवळ्या गावातील सडसडीत वाड्यात राहणारी माधवी नावाची एक स्त्री अलीकडेच गर्भवती झाली होती. तिच्या घरात जुन्या काळातील खूप रहस्यमय वस्तू जमा होत्या, पण त्यातली एकच वस्तू, एक काळ्या रंगाचा फाटलेला कुच, नेहमीच तिच्यासाठी भीतीदायक ठरली होती. गावातल्या लोकांनी सांगितले होते की तो कुच शापित आहे आणि जो त्याला जवळ ठेवतो त्याचा पुढचा वारसा अंधारात अडकतो. माधवीची गर्भावस्था सुरू झाली तेव्हा तिला नेहमीच भीती वाटू लागली. रात्री एकेकदा तिच्या घरात अजीब आवाज येऊ लागले. बाल्कनीवर कोणीतरी उभं राहतंय असं वाटतं, तळघरातून कोणी तिच्यावर बघत असल्याची जाण होत होती. पण तिला स्वतःवर विश्वास ठेवायचा होता, म्हणून तिने हे सर्व दडपण आणि भीती आपल्या मनातच ठेवले. एक दिवस तिच्या गर्भाची हालचाल सामान्यपेक्षा जास्त असली पाहिजे असे तिला वाटले. तिने डॉक्टरांकडे जाऊन तपासणी केली, पण डॉक्टरांनी सांगितले की सर्व काही सामान्य आहे. मात्र रात्री जेव्हा ती झोपायला गेली, तिच्या डोक्यात एक विचित्र स्वप्न येऊ लागले. स्वप्नात तिला एक काळा छायाचित्रासारखा बाळ दिसत होते, ज्याचे डोळे लाल होतं आणि ते तिला बघून हसत होतं. बाळ हसत हसत तिच्या घरात फिरत होतं आणि प्रत्येक खोलीत जाण्यापूर्वी तिच्या हृदयाची धाक वाढवायचं. तिला स्वतःला जागृत राहण्याचा प्रयत्न करावा लागला, पण स्वप्न इतकं वास्तव वाटत होतं की तिचं हृदय धडकत राहिलं. त्या रात्रीपासून घरातील वस्तू स्वतः हलू लागल्या. पडदे अचानक उडू लागले, दिवे झपाट्याने लटकू लागले आणि तळघरातून "मा, माझ्या बाळाची काळजी घे" असं कानात घुमत राहिलं. माधवी ही स्थिती पाहून घाबरली, पण गावातल्या जुन्या साधूंचा सल्ला आठवला. साधूंनी सांगितले की तिच्या गर्भाला एका जुना शाप लागला आहे. ती संतान सामान्य नाही, तर तिच्या पूर्वजांपासून आलेला शाप त्यात दडलेला आहे. शाप हटवण्यासाठी तिला एका अंधाऱ्या जंगलाच्या मध्यभागी जाऊन शाप निवारण करावं लागेल. रात्रीच्या अंधारात ती जंगलात गेली. तिच्या हृदयाची धाक ऐकू येत होती. जंगलाच्या मध्यभागी एका जुन्या विहिरीसमोर साधूंच्या मंत्रांचे पाठ करून तिने शापित वस्तू जाळली. त्यावेळी बाळाने अचानक जोरात ओरडले आणि माधवीच्या डोक्यात एक प्रकाश आला. पण प्रकाश कमी झाल्यावर तिला लक्षात आलं की ती संतान जन्मासाठी तयार झाली आहे. जन्म होताच संतानाच्या डोळ्यात लाल प्रकाश अजून दिसत होता, पण हळूहळू तो हलकासा निळसर रंग घेऊन शांत झाला. माधवीने पाहिलं की भीतीदायक स्वप्न आणि आवाज आता संपले आहेत. शाप नेमका बाळावर नव्हता, तो त्याच्या भविष्यकाळातील अंधारावर होता. पण तिच्या धैर्य आणि साधूंच्या मदतीने शाप दूर झाला. गावकऱ्यांनी त्या बाळाला दीपक असं नाव दिलं, जो घरात आशेचा प्रकाश आणि गावातल्या जुन्या वाड्यातील अंधारावर विजय मिळवतो. मात्र रात्रीच्या काही काळ्या वेळेत जर तू वाड्यात गेलास तर अजूनही हलक्या आवाजात "मा" अशी हळूहळू फुसफुस ऐकू येते, ज्यात पाटील गावकऱ्यांना आठवते की काही रहस्य कायमच आहे.